काय हो साहेब, तुम्ही एकतर पिऊन तिथं त्या गाड्यावाल्यांना त्रास द्यायला जाता, वास येतो तोंडाला तुमच्या.
जास्त बोलू नका तुझ्या. तू घरी जा, ते मी माझी
कशाला येत नाही तुम्ही? वर्दीवरती असला म्हणून का काय पण कोणावर पण चढाल का?
माझी ड्युटी संपली.
ना जरा तुमची ड्युटी संपली ना, मग ड्युटी संपल्यानंतर यायचं नाही इथे, समजलं ना? हा, तुम्ही नेहमी गरीबाला त्रास देता. एक तर दारू पिऊन असता तुम्ही वर्दीवरती. तुम्हाला दाखवू का बाप कोण असतं ते? हा, तुम्हाला वाटलं वर्दी घातली म्हणून तुम्ही काय पण कराल का इथे?
सकाळी भेट मला सकाळी.
सकाळी कशाला? आताच बोला, काय बोलायचं तुम्हाला ते. हा, दारू तुम्हाला दाखवतो ताकद सोड
माझी ड्युटी. तू बाकीचं नको समजू, बाकीचं बोलू नको. ते विचार मी दहा पटीने समजलं का?
दाखवतो तुम्हाला सोशल मीडिया काय असतं ते.
महानपालिकेच्या रोडवर हात गाड्या लावून हप्ते घेता का नाही गाववाले तुम्ही महानपालिकेच्या रोडवर?
दाखवतो तुम्हाला सोशल मीडिया काय असतं ते.
आणि बदनामी करा सांगितलं मुद्दाम आलाय काय?
बोलतात तुमचा बाप आहेस का बोलतो?
ए, तुला अक्कल तू एवढं दे रे, जास्त बोलू नको, समजलं का? मला माहिती आहे सगळं. त्याला रो मानच्या रोडवर हातगाड्या लावून ब- तिथे भाडी घेता तुम्ही. अरे भाडी खाता तुम्ही फुकटचे मान रोडवर. नाही नाही, मी सोडणार नाही याला.
तुमच्याकडे तुमच्याकडे एव्हिडन्स आहे का मी भाडा खातो ते?
हा?
तुमच्याकडे एव्हिडन्स आहे का मी भाडा खातो ते?
अरे भाडी खाता का रे तुम्ही? तुम्ही सांगता का मला? महानपालिका रस्ता आणि भाडी तुम्ही घेता, आम्हाला शिकव.
दादा, कुठे असता तुम्ही?
इथे सांभाळ पडायला
अं, टेम्पो नाक्यावरती असता ना?
टेम्पो नाही.
काय अं, यांच्याबद्दल तुमची कंप्लेंट होती?
आमचीच नाही, सगळ्या टेम्पोले. तुम्ही उद्या मार्केटला फिरा, सगळ्याची कंप्लेंट भेटेल तुम्हाला.
किती घेतात तुमच्याकडनं?
पन्नास शंभर रुपये. अख्खा तुम्हाला सांभाळ बंदिशपासून टाटापर्यंत नेहमी तसंच करतो तो.
ठीक आहे.
तो येईल ना हर्षू.